त्याची चीड ही जनजाती समाजाच्या बांधवांमध्ये देखील होती. जंगलामध्ये असताना त्यांचं मुंडकं कापलं गेलं. धड आंबापाणी येथे घेऊन मुंडकं त्यांचं धरणाच्या नावाने हे कौशल्य विकास केंद्र आणि उद्योजकता केंद्र आहे. त्या केंद्राचं माननीय ज्येष्ठ प्रचारक शरद रावजींच्या उपस्थितीत आणि आपणा साऱ्यांच्या उपस्थितीत या भव्य स्मारकाचा उद्घाटन सोहळा. त्या शेतात क्रांतिकारी कार्यातून या संस्थेने जनजाती बांधवांच्या मदतीने हे कार्य सुरू केलेले आहे. आता 20 जूनला या क्रांतिकारी खाजाजी नाईक यांच्या स्मारकाचं भूमिपूजन त्यांच्या शुभ
क्रांतिकारी ख्वाजा नाईक स्मृती संस्थातर्फे आमचे सर्वाचे आदरणीय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ ज्याने मार्गदर्शन केले असे प्रचारक माननीय श्री मुकुंदरावजी पणशीकर यांच्या नावावर आपण इथे एक स्किल सेंटर या संस्थाने सुरू केला आहे. मी पण त्यांचे हातामध्ये काम केला होता, म्हणून मी इथे सर्वजण इथे आले. आपण बघू शकता की आदिवासी लोकांसाठी, गावाच्या लोकांसाठी ज्यांच्यासाठी काय व्यवस्था नाही आहे त्याच्यासाठी या संस्थाने व्यवस्था उभी केली आहे. इथे आता 4 क्लासेस स्किल सेंटरची सुरू झाली आहे आणि हळूहळू या पूर्ण परिसरामध्ये लोकांनी स्किल्ड व्हावा, अपस्किल्ड व्हावा हा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजीच्या आणि माननीय देवेंद्र फडणवीसजीचे जे स्वप्न आहे त्याच्यामध्ये हा संस्था अतिशय चांगला काम करेल.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.